पुसेसावळी येथील सोमवार पेठेतील जमदाडे यांच्या घराला आग लागल्याची घटना मंगळवारी रात्री 8च्या सुमारास घडली आहे. सावत्र भावाला वारंवार वाटणी मागूनही वाटणी देत नसल्याच्या कारणाने भावाभावातील वाद विकोपाला गेला. त्यामुळे सावत्र भावाकडून ज्वालाग्राही पदार्थ ओतून घराला आग लागण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे दोघे भाऊ जखमी झाले असून दरम्यान ग्रामस्थांच्या तत्परतेमुळे आणि धाडसामुळे आग आटोक्यात आणली गेली. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे समोर येत आहे. किरण हरिभाऊ जमदाडे आणि विनोद हरिभाऊ जमदाडे हे दोघे सावत्र भाऊ या घटनेत जखमी झाले. यामध्ये आग लावणाऱ्या विनोद जमदाडे यालाच मोठ्या प्रमाणावर भाजले असल्याचे दिसून आले. संबंधित दोघांनाही तत्काळ पुढील उपचारासाठी कराड येथील रुग्णालयात रवाना करण्यात आले आहे. औंधचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक अनिल शिरोळे, पोलीस हवालदार राहुल वाघ, पोलीस हवालदार विजय कांबळे, पोलीस हवालदार अतुल देशमुख यांनी घटनास्थळी तातडीने घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती आटोक्यात आणली. याबाबत सविस्तर पोलीस तपास सुरू करण्यात आलेला असून आग लावण्यामागे भावाभावातील वाद हे मुख्य कारण असल्याची माहिती पोलीस प्रशासन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.